आज आपण तुफान एक नशा या चित्रपटाचं ट्रेलर लॉन्च प्रसंगी आलेलो आहेत. या चित्रपटाचे प्रोड्युसर धनराज हरडे आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की हे नेमका चित्रपट काय आहे, कथानक काय आहे आणि हे कोणत्या उद्देशाने हा चित्रपट बनवण्यात आलेला आहे. तर आपण आज आधी त्यांचा परिचय घेऊयात. भाऊ, सगळ्यात आधी तर तुम्हाला अभिनंदन या चित्रपटाचं लॉन्च प्रसंगी. काय सांगाल तुम्ही या चित्रपटाविषयी?
तुफान एक नशा. मी या चित्रपटाचा प्रोड्युसर आहे. माझं नाव आहे धनराज विठ्ठलरावजी हरडे. हा सिनेमा बनवण्यापाठीमागे एकच उद्दिष्ट आहे. आज घरोघरी नशाचं सेवन जास्त प्रमाणात वाढून गेलं आहे. यंग जनरेशन 12 वर्षापासून तर 21 वर्षापर्यंत तर एवढी नशेचे प्रमाण वाढले, त्याच्यात मुलं पण आहेत आणि मुलीसुद्धा पण आहेत. आई वडील त्रस्त झालेले आहेत. जेव्हा मुलगा घरातून बाहेर निघतो तर आई वडील एक चिंतेत राहतात का माझ्या मुलगा बरोबर सुखरूप येणार किंवा नाही येणार, माझी मुलगी येणार किंवा नाही येणार. काही गोष्टी आई वडील शेअर पण नाही करू शकत, कारण त्यांना समाजात वावराचं आहे का माझ्या मुलाबद्दल आणि मुलीबद्दल ते जास्त चर्चा नाही करू शकत. हा चित्रपट बनवण्यापाठी एकच उद्दिष्ट आहे माझ्या, का या चित्रपटात आम्ही सर्वप्रथम भारत देशातली ही पहिली मूवी आहे ज्याच्यात नशेपासून कसं दूर व्हावं हा एक खूप मोठा आम्ही कन्सेप्ट ठेवलेला आहे. पण या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही युवा पिढी ही कशी दूर होईल याच्याकरता आमचे जे डायरेक्टर आहे प्रेमजी धीराल यांनी एक उत्कृष्ट याला दर्जेदार मूवी बनवली आहे. एक याच्यात एक एंटरटेनमेंट आहे, गाणे छान आहे, एक समाजाला कसा संदेश जाणार आणि नशेपासून कसे दूर होणार या मूवीचा आम्ही एक उद्दिष्ट केलेलं आहे. नितीनजी गडकरी साहेब यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला प्रतिसाद चांगला दिला आणि आमची इच्छा आहे का या मूवीच्या माध्यमातून जेही घरोघरी निराशा झालेली आहे ही आशात बदलावा आणि खूप लवकर बदलणार. आणि या मूवीचा जोही फंड येणार एक चॅरिटी म्हणून आम्ही डिक्लेअर केलेले आहे. या मूवीच्या संपूर्ण महाराष्ट्रातून जोही फंड येणार आहे हा मतिमंद मुलांकरिता, हँडिकॅप मुलांकरिता, दृष्टीहीनाकरिता, कॅन्सरग्रस्त आहे, शिक्षणाकरिता आहे आणि ज्याही परिस्थितीनुसार लोकांनी आज जे जीवन जगत आहे, आज मोठा दुविधेत आहे लोक, या महागाईमुळे लोक त्रस्त झालेले आहेत. आम्ही कितीतरी लोकांच्या कामात येणार आहोत आणि हे जी मूवी आहे एक ईश्वरी कार्य करणारी मूवी आहे. त्याच्यामुळे आम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला आग्रहाची विनंती करू का हा मूवी प्रत्येकाने बघावा आणि आमच्या या ईश्वररूपी कार्याला सर्वांनी आशीर्वाद द्यावा, जेणेकरून हजारो परिवारांचे आम्ही चांगलं करू शकलो पाहिजे. हाच या मूवीचा उद्देश आहे. धन्यवाद.
रिलीज कधी होणार आहे मूवी?
आता ही जी MOVIE आहे ही पुढच्या महिन्याच्या 22 तारीख आम्ही ठरवलेली आहे. पुढच्या महिन्याच्या आम्ही 22 तारखेला ही MOVIE launch करणार आणि सुरुवातीला नागपूरला आम्ही 4 थिएटरला लॉन्च करणार आहे आणि एक चंद्रपूरला. मग आम्ही स्टेप बाय स्टेप बाय आम्ही ही MOVIE प्रत्येक जिल्ह्यात
महाराष्ट्रभर
फिरवणार आहोत जिल्हा. आणि आमची इच्छा राहणार या महाराष्ट्र शासनातर्फे या MOVIEला टॅक्स फ्री करण्याकरता आम्ही प्रयत्न करणार. जे आहे एक साऱ्या जमान्याची नशा केलेला व्यक्ती आहे. मी दारूची नशा केली आहे, मी MDची नशा केली आहे, मी चरस पिलो आहो, मी गांजा पिलेला आहो, मी ताडी पिलेला आहो. मी अशी एकही नशा नाही जे मी नाही केली आहे. आज मला जवळपास 7.5 वर्षे झाले मी प्रत्येक नशेपासून दूर आहो. मी नशेपासून दूर आहो तर मला कळते का मी माझ्या मुलांसोबत कसं राहायला पाहिजे, मी माझ्या पत्नीसोबत कसं राहायला पाहिजे, समाजासोबत कसं राहायला पाहिजे. जोही व्यक्ती नशा करतो त्याच्यात या गोष्टी राहतच नाही, कारण तो आपल्याच नशेत राहतो. त्याला कळतच नाही का माझी आई वाट बघून आली, माझी पत्नी वाट बघून आली, माझी मुलं वाट बघून आली, मी 12 वाजता कसं घरी जायचं, 1 वाजता कसं घरी जायचं, मी नशेत कसं गेलं पाहिजे. आणि मी ज्या ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर झालो तर मी एक मजेशीर जीवन जगून आलो, आनंदमय जीवन जगून आलो. मलाही असं वाटतं का मी आनंदमय जीवन जगून आलो तर लाखो लोकांनी आनंदमय जीवन जगून आपल्या जीवनाच्या सार्थक करायला पाहिजे आणि आपल्या मुलांना एक प्रेम द्यायला पाहिजे. एक जोही नशेडी व्यक्ती राहते, जोही अतिप्रमाणात नशा करते, तो त्याला कळतच नाही का मी माझ्या आईवडिलांना किती दुःख देऊन आलोय, माझ्या पत्नीला, माझ्या परिवाराला किती लोकांना दुःख देऊन आलेलो आहो. कारण मी प्रत्येक दुःखापासून आज दूर झालेलो आहो. मी एक समाधानी जीवन जगून आलो. माझी इच्छा आहे हजारो लोकांनी समाधानी जीवन जगायला पाहिजे. याच्या पाठीमागे हाच एक उद्दिष्ट होता, तुफान एक नशा.
बघू शकता आपण आपले निर्माते ज्या पद्धतीने ते सांगतात आहे की आम्ही यातनं काय शिकलो. मग स्वतः त्यांनी नशा केलेली आहे, ते गर्तेत राहिलेले, ते स्वतःच नशेच्या आहारी गेले. त्याच्यानंतर त्यांनी जे जे काही अनुभवलं, जे दुःख भोगलं किंवा जे प्रसंग अनुभवले ते त्यांनी चित्रपटाच्या माध्यमातून ते व्यक्त केलेले की नशा केल्याने काय जाणवतं, काय प्रसंग येतात, संसार कसे उद्ध्वस्त होतात आणि हे होऊ नये, समाजात या गोष्टी घडू नये म्हणून ते त्यांनी चित्रपटाच्या माध्यमातून ते व्यक्त झालेले आहेत आणि समाजाला सुद्धा एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत की तुम्ही आहारी जाऊ नये आणि चांगल्या मार्गी लागले पाहिजे. त्यासाठीच त्यांनी तुफान एक नशा या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. मी नीता सोनवणे, Navkranti news, Nagpur. धन्यवाद.